सौ चंदा बेलेकर यांना बेस्ट अभिनेत्री व समाजसेविका राष्ट्रीय पुरस्कार 2024चा प्रदान. पुणे न्यूज एक्सप्रेस यांच्याकडून प्रमुख पाहुणे माननीय ॲडव्होकेट आयुष शेख, पुणे, महमद गौस इक्बाल अन्सारी, प्रमोदनी माने कडुले वारणा, माननीय अब्दुल कयूम रशीद, माननीय खंडू इंगळे, डॉक्टर तुषार निखळजे, फिरोज मुल्ला, अरुण जमादार, जिलानी शेख, श्रीकांत कांबळे, मुरलीधर कांबळे आणि मेहबूब शेरखान, संपादक पुणे न्यूज या सर्वांच्या हस्ते चित्रपट, नाटक, टीव्ही मालिका, वेबसिरियल अशा अनेक कला क्षेत्रात व सामाजिक क्षेत्रात महिलांना आपला हक्क, अडीअडचणी सोडवून त्या महिलांना न्याय मिळवून देणे व कोल्हापूर महापुराच्या वेळी सामाजिक बांधिलकी म्हणून वेगवेगळ्या पद्धतीची मदत करणे आणि कोरोना काळात सर्व अत्यावश्यक वस्तूंची मदत, सॅनिटायझर, मास्क वाटप करून कला, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल सौ चंदा बेलेकर यांना बेस्ट अभिनेत्री व समाजसेविका राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गणेश तारू.